अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तर स्वामी भक्त हो, आपण सर्व स्वामींचे सेवेकरी आहोत. आपण सर्व हे स्वामींची सेवा करतो, त्यांचे नामस्मरण करतो, हे सर्व स्वामींच्या इच्छेमुळेच होते. आपण जे पूर्वजन्मीचे केलेले पुण्य असते त्याचे हे फळ आहे की आपण स्वामी सेवेकरी झालो आहोत. स आज आज मी तुम्हाला एक अनुभव सांगणार आहे. ते काका स्वामी सेवेकरी आहेत, त्यांचा हा अनुभव आहे. स्वामी अनुभव. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नमस्कार मंडळी, आज मी माझ्या जीवनात मला आलेले स्वामी समर्थांचे अनुभव व इतर व्यक्तींना आलेले अनुभव मांडणार आहे. स्वामी समर्थांचे माझ्या जीवनात एक अमूल्य स्थान आहे. मला प्रत्येक संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग समर्थ नेहमी दाखवतात. मला मोठ्यातल्या मोठ्या संकटात मी जेव्हा हतबल झाले तेव्हा त्यांचा मला भक्कम आधार जाणवला आहे. आणि समर्थ नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी तारी, त्याला कोण मारे. आमच्या गावी एक हार्ट पेशंट होते. त्यांना हृदयाची झडपची लवचिकता कमी झाली होती. त्यामुळे पुरेसा रक्तपुरवठा शरीराला होत नव्हता. एकोणावीसशे सत्त्याण्णव पासून त्यांना हा या त्रासाला सुरुवात झाली. त्यांना तेव्हापासून औषध चालूच होते. पण त्यांचा त्रास हळूहळू वाढत गेला. जास्त त्रास, दगदग झाली की ते थकून जायचे. अशा परिस्थितीत त्यांना दोन हजार तीन पर्यंत नोकरी केली. पण त्यांना जास्तच त्रास होऊ लागला. त्यांना ओपन हार्ट सर्जरी करायला सांगितले होते. त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने सर्जरी करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या घरात स्वामी समर्थांची एक मोठी प्रतिमा होती. ती व्यक्ती नेहमी त्याची सेवा करत असत, तेवढेच त्यांना बरे वाटते. त्यांची स्वामी स्वामी समर्थांवर अपार श्रद्धा होती. आजारातून सावरण्याची ताकद स्वामी त्यांना देत होते. ते एके दिवशी पत्नीसोबत बाहेर निघाले होते. पायी चालत असताना अचानक मोटरसायकलने येऊन त्यांना धडक दिली. धडक जोराची होती. ते उडून रस्त्यावर पडले. आजूबाजूच्या लोकांनी त्यांना उचलले. त्यांच्या कमरेत जोराच्या वेदना जाणवत होत्या. त्यांच्या डाव्या हाताच्या कोपऱ्यातले हाड पूर्ण मोडले होते. त्यांनी लोकांच्या साहाय्याने उभे राहण्याचा प्रयत्न केला तर उठता येईना. उजव्या पायाचे हाड घोट्यातून मोडले होते. त्या परिस्थितीत त्यांना ॲडमिट केलं. समर्थकृपेने त्यांना एक ऑर्थोपेडिक तुम्ही सर्जन वेळेवर उपलब्ध मिळाले. त्यांच्यावर उपचार चालू झाले. ते हार्टसाठी ज्या हार्ट सर्जरी डॉक्टरकडे ट्रीटमेंट घेत होते ते डॉक्टर उपलब्ध झाले. दोन तीन दिवसात दोन्ही ऑपरेशन यशस्वीरित्या पार पडले. पण या सर्वात त्यांच्या हार्टला कोणताही त्रास झाला नव्हता. ऑर्थोपेडिक सर्जन एकदम खेळाडू वृत्तीचा असल्यामुळे त्यांना त्रासाची जाणीव झाली नाही. त्यांनी त्याचे गांभीर्य जाणवू दिले नाही. ते आले की वातावरण एकदम बदलून जाई. ते अतिशय खेळकरपणे बोलत. स्वामींनीच त्यांची अशी व्यवस्था केली होती की त्यांनी खचून जाऊ नये. प्रचंड होणाऱ्या वेदना सहन करण्याचे धैर्य स्वामींनी त्यांना दिले होते. ऑपरेशननंतर एका महिन्यात आज ते व्हीलचेअरवर बसून इकडे तिकडे फिरत होते. हे सर्व त्रागा न करता सहन करण्याची शक्ती स्वामींनी त्यांना दिली. सात ते आठ महिन्यांपर्यंत सर्वत्र बाहेर येऊ लागले. पण पुढील दोन महिने त्यांना हार्टचा त्रास होऊ लागला. दोन महिने तब्येत सुधारण्यासाठी घालवले होते. त्यांनी हार्ट सर्जरीचा प्लॅन केला. चारपैकी तीन हृदयाच्या झडपा बदलावे लागणार होते. हार्ट सर्जन स्वतः त्यांची काळजी घेत होते. त्यांची देखभाल करत होते. कारण ऑपरेशननंतर पाच दिवस त्यांना कुठलाही कुणालाही भेटता येणार नव्हते. ते त्यांना धीर द्यायचे. तुला लवकर बरे व्हायचे आहे. मुलांच्या जबाबदाऱ्या पार पाडायच्या आहेत असे सांगून प्रोत्साहन द्यायचे. मनाला उभारी द्यायचे. त्यांच्या रूपाने स्वामीच येऊन पित्याची माया त्यांना देत होते. त्यांची तब्येत हळूहळू सुधारली आहे व या शरीरभोगातून ते बाहेर पडले आहेत. स्वामींनीच त्यांना तारले अशी त्यांची श्रद्धा आहे. स्वामीच तारणहार आहेत. तुम्ही एक पाऊल पुढे नेतात याचा पुरेपूर प्रत्यय त्यांना आलेला आहे. फक्त श्रद्धा अढळ पाहिजे. स्वामी समर्थ सर्व देवांचा अवतार आहेत. माझ्या आयुष्यातले त्यांचे स्थान अढळ आहे. तुम्हाला तुमच्या जीवनात जर काही स्वामी समर्थांचे अनुभव आले असतील तर मला नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा. मला स्टिकर द्यायला विसरू नका. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.